प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. आरोग्य सेवेच्या क्षेत्रात करिअर करू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी विट्यातील Adarsh college of B S C nursing येथे मान्यताप्राप्त बी एस सी नर्सिंग अभ्यासक्रमासाठी प्रवेश सुरू. अद्ययावत लॅब, क्लिनिकल सरावासाठी शंभर बेड्स आणि अद्ययावत हॉस्पिटल, अनुभवी आणि सेवाभावी प्राध्यापक वर्ग, डिजिटल लायब्ररी, सुसज्ज वाचनालय, मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह, सुरक्षित व प्रशस्त कॉलेज कॅम्पस. तुमचे सेवाभावी स्वप्न साकार करण्यासाठी विट्यातील आदर्श नर्सिंग कॉलेज येथे आजच आपला प्रवेश निश्चित करा. आमचा पत्ता भवानीनगर, कुंडल रोड, VITA. संपर्क अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी ब्याण्णव त्र्याऐंशी शून्य सात, सत्याऐंशी शहाण्णव ब्याऐंशी शून्य शून्य ब्याण्णव. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात सेवन STAR News.
उगं टी व्ही पुढं माझी गंमत करते ती, ही चुकीचं आहे. ते त्याने एक फोन कराय बाप खोली द्यायला लागते, उद्या मी गाबाळ काढून घेतो. तू मटका बिटका म्हणू नको, तुला दिलेल्या झटक्यानं तू अजून उपदारे आलेला नाही लागा म्हणावं. तो अजूनही सकाळी संध्याकाळी दिवसाचं सात वेळा त्या झटक्यामुळे डबडं घेऊन पळतोय. हिंदुत्व आणि मटण हांडे याचा काय संबंध नाही, कारण हिंदुत्व कडवपणा सांभाळ. आपण बी मी बी हिंदू आहे, मग मी मटण खातोय की आता. की राजसाहेबांपुरती ही निश्चित अडचण होणार आहे. त्यांचं कडवं हिंदुत्व पुन्हा काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या मांडीला मांडी लावून गेल्यानंतर जनते संभ्रम कदाचित उद्या निश्चितपणे होऊ शकतो. आता आमचं काय झालं, मी आणि दीपक आबा एकत्र आलो असतो तर काय निकाल लागला असता.
कायमच डायलॉगसाठी प्रसिद्ध असलेले सांगोल्याचे माजी आमदार शहाजीबापू पाटील यांनी ठाकरेंसह संजय राऊतांवर जोरदार हल्लाबोल केलाय. काय म्हणालेत पाहूयात.
कोल्हापूरचं सु हायकोर्ट बेंचचं उद्घाटन करत असताना आपल्या देशाचे सरन्यायाधीश भूषण गवई साहेब यांनी त्यांच्या भाषणातून सहजगत्या माझा डायलॉग बोलले, त्याबद्दल अंतकरणपूर्वक मी एवढ्या महान माणसाचं मनापासून आभार मानतो. कदाचित त्यांचा आभार मानण्या एवढाही मी मोठा निश्चित नाही याची मला जाणीव आहे, पण रासू गवई साहेबापासून ते आत्तापर्यंत त्या कुटुंबाविषयी माझ्या मनात एक नितांत आदर आहे, आस्था आहे. रासू गवई गट हा आजही माझ्या गावात राजकारणात सक्रिय आहे. त्याबद्दल पुन्हा एकदा मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो, अंतकरणपूर्वक त्यांचे आभार मानतो.
पवार साहेबांनी काल स्वतः कबूल केलं की वसंतदादाचं सरकार आम्ही पाडलं होतं, मी मुख्यमंत्री झालो, मात्र परत दहा वर्षांनी त्यांना मला केलं. त्यावेळेची एक राजकीय परिस्थिती आणि आत्ताची काय बघताय आणि पवार साहेबांच्या वक्तव्याचं काय?
ज्या त्यावेळच्या राजकारणाच्या परिस्थितीत त्या त्यावेळी घेतलेले निर्णय असतात. मी गुवाहाटीनं आल्यानंतरही हा संदर्भ दिला होता की राजकारणाची त्या काळची गरज म्हणून आणि त्या काळचं राजकीय वातावरण म्हणून आदरणीय पवार साहेबांनी उचललेलं पाऊल हे वे त्यावेळचं होतं. दहा वर्षांनी ज्यावेळी फक्त पवार साहेबांना मुख्यमंत्री पदच दिलेलं वसंतदादांनी नाही, तर आमराईमध्ये एक प्रचंड मोठा मेळावा घेऊन दादांनी मग दादांचं भाषण, मी ते भाषण स्वतः ऐकलेलं आहे. मी कोपऱ्यात स्टेजवरच बसलो होतो की सर्व शक्ती आणि ताकद इथून पुढं राजकारणात शरद पवार साहेबांच्या पाठीमागं उभा करा, तेच महाराष्ट्राचं भवितव्य हे या पुढचं घडवतील, अशा पद्धतीनं आशीर्वादही त्यांना मोठा दिलता. मुख्यमंत्री पदावेळी तर पाठिंबा दिलाच, पण त्यांचा आशीर्वाद शेवटच्या क्षणापर्यंत पवार साहेबांनाच होता. त्या राजकारणात परत अजून काही घडामोडी होत जात असतात, त्या घडत गेलेल्या आहेत.
पवार साहेबांना असं सुचत नाही का कोणाला पूर्णपणे पाठिंबा देणं किंवा त्यांना दिसते नेतृत्व गुण कोणाच्या मध्ये आहे?
आता पवार साहेबांनी तसा अनेकांना पाठिंबा देण्याचा वेळोवेळी प्रयत्न केला. आर आर आबांनाही दिला, भुजबळ साहेबांना दिला, पिचडना दिला, अजितदादांनाही संधी दिली, जयंत पाटलांना, त्यांनी संध्या अनेकांना, शेकडो लोक. आता ढोबळे सर आपल्या पंढरपूर कॉलेजला प्राध्यापक, तुमच्या तुम्ही लहान असाल, मी कॉलेजला होतो. एका क्षणात पवार साहेबांनी त्यांना ती उमेदवारी बी दिली, त्यांना किती कॅबिनेट मंत्री पदापर्यंत टप्प्याटप्प्याने त्यांचं नेतृत्व वाढवलं. पवार साहेबांनी राज्याच्या राजकारणात माणसं वाढवली, माणसं निर्माण करणं वाढवणं ह्यात स्वर्गीय यशवंतराव चव्हाण, वसंतदादा पाटील, शरददेव पवार साहेब, खास करून स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेब, ते तर राजकारणातले किमयागारच होते. कारण पानपट्टीतला माणूससुद्धा त्यांनी कुठल्या कुठं नेणे, त्यांची ताकद आणि शक्ती होती, वाचासिद्धी होती त्यांची. त्यांच्या भडक भाषेतला दिलेला आशीर्वाद हा प्रचंड मोठी समोरच्याला ऊर्जा देऊन जात होता. मग त्या राणे साहेब असो, मनोहर जोशी असो, अनेक उदाहरणं आपल्याला देता येतील. आज एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्वसुद्धा आनंद दिघेंचा आशीर्वाद, बाळासाहेब ठाकरे साहेबांचा आशीर्वाद यातूनच हे उभा राहिलेला आहे आणि पुढं वाढत चाललेला आहे.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे तर दोन्ही भाऊ राज ठाकरे, उद्धव ठाकरे मुंबई महापालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने एकत्र येत आहेत. काय त्यात त्यांना जी जमलं ते ह्यांना जमल का?
राजकारणात व्यक्तिनिहाय राजकारण घडत नसतं. दोन व्यक्ती एकत्र आल्या म्हणून राजकारणात फार मोठा काय परिणाम होत नसतो. परंतु या दोन व्यक्ती एकत्र आल्यानंतर त्यांना जी गणितं वाटत आहेत त्यांच्या कार्यकर्त्यांना ती खोटी ठरणार. त्याला कारण आताचा मतदार हा विकासाकडे नजर ठेवून मतदान करणारा मतदार आहे. भावनेवर मतदान करण्याचे दिवस दिवसेंदिवस संपत चाललेले आहेत. विकासाला मत ही जनतेची भावना झालेली आहे आणि त्यामुळं या युतीपेक्षा महायुती जी आहे, राजसाहेब उद्धव साहेबांची एकजुटीपेक्षा महायुतीची एकजूट ही अतिशय ताकदवान, प्रबळ आणि जनतेचा त्यांच्यावर विश्वास आहे. आज
हिंदुत्व पुढे नेणारी संघटना म्हणून शिवसेना असेल किंवा मनसेकडे बघितलं जातं. मात्र परवा एक व्हिडिओ होता की शिव दहीहंडीचं निमंत्रण राज ठाकरेंना द्यायला गेल्यानंतर मला मटण हंडीचं निमंत्रण द्या असं ती म्हटले. काय कसं बघताय, म्हणजे कशासाठी असं आहे?
हिंदुत्व आणि मटण हांडे याचा काय संबंध नाही, कारण हिंदुत्व कडवपणा सांभाळ. आपण बी, मी बी हिंदू आहे, मग मी मटण खातोय की आता. मटण खाणं आणि हिंदू ह्याचा काय संपर्क तुम्ही जोडू नका.
नाही, दहीहंडीचं निमंत्रण द्यायला गेल्यानंतर
ऐकून घ्या घे. दही हंडीचं निमंत्रण ते गेल्यानंतर त्यांनी मटण हंडी, मी सध्या तो चाललेला जो प्रश्न होता की मटणाची दुकानं बंद, त्या संदर्भाने त्यांनी तो संदर्भ टाकलेला आहे, त्यात फार मोठं काही नाही. आणि हिंदुत्व मटण ह्याचा काय विषय वेगळा आहे, तो तो विषय होऊ शकत नाही. आणि तुमचा जो प्रश्न आहे की राजसाहेबांपुरती ही निश्चित अडचण होणार आहे, त्यांचं कडवं हिंदुत्व पुन्हा काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या मांडीला मांडी लावून गेल्यानंतर जनते संभ्रम कदाचित उद्या निश्चितपणे होऊ शकतो. त्यांना कडवं हिंदुत्वाची भाषणं पुढं करता येणार नाहीत. जो बाळासाहेब ठाकरेंचा ब्रँड होता तो ब्रँड हे नुसतं टायटल ब्रँड घेते आडनावाचं, व्यासपीठावर तो ब्रँड ह्यांना वापरता येणार नाही. जे बाळासाहेबांनी भाषणं केली, बघ बरं या दोघातलं कोण भाषण उद्या करतंय, मला ऐकायचंच आहे. मला बाळासाहेब ठाकरे साहेबांचं कुठलंही भाषण सांगा, मी आत्ता त्यातलं कमीत कमी पन्नास मुद्दे सांगतो, ह्या दिवशी यावेळी हे मुद्दे मांडलेत, बघू ते बोलतेत का.
ते त्यांची कुचंबणा होते.
म्हणजे कसं मतासाठी सगळं म्हणजे काँग्रेसला जायसाठी थोडं.
आता हे राजकारणाची गणित आहे, ती त्यांच्या बी काय अडचणी आहे, त्या निवडणूक तोंडावर आलेली आहे, काय परिस्थिती ते वेगवेगळ्या लोकांना निवडणुकीच्या काळात एकत्र यावं लागतं. आता आमचं काय झालं, मी दीपक आबा एकत्र आलो असतो तर काय निकाल लागला असता, असे असते त्या त्यावेळेचा प्रसंग असतो. पण शिंदेसाहेब, फडणवीस साहेब आणि अजितदादा यांच्या नेतृत्वावर सध्या महाराष्ट्र जनता विश्वास ठेवून आहे.
रयत शिक्षण संस्थेच्या तिथं एक काल दहीहंडीच्या कार्यक्रमात अतिशय चुकीच्या पद्धतीचे हावभाव करणारे नर्तकांनी केलेले, त्याच्यावर भयंकर टीका होती सोशल मीडियावर. रयत शिक्षण संस्था आणि चा इतिहास काय वाटतं नक्की?
मी ते दुर्दैवानं पाहिलेलं नाही, परंतु असं जर घडलं असेल तर अत्यंत हे दुर्दैवी आहे. कर्मवीर अण्णा, मी त्या रयत शिक्षण संस्थेचा विद्यार्थी, मी सात आठ वर्षे त्या संस्थेत शिकलो, अनेक कॉलेजना शिकलो, VITA ला बळवंत कॉलेज शिकलो, आपल्या कर्मी भाऊराव पाटील पंढरपूर कॉलेज शिकलो. आणि जर असं ठरलं असेल, ही रयत शिक्षण संस्था ही कुठल्या व्यक्ती संस्था नाही, महाराष्ट्राच्या सर्वसामान्य तेरा कोटी जनतेची संस्था. आज ही सोपा आहे सगळे, ही सगळे आपण बघतोय ना साम्राज्य शिक्षण संस्थाचे, फार कठीण आहे. कर्मवीर अण्णांना खांद्यावर आठ आठ पायल्या ज्वारी घेऊन पायात चप्पल नसताना हिंडून वसवस्ती चालवावं लागले. फार इतिहास वेगळा. अण्णा अण्णा आहेत. कर्मवीर अण्णाच्या ह्या पवित्र संस्थेत असं घडलं असेल तर परमेश्वरानं ज्यांनी घडवलं त्याला माफ करावं एवढं मी म्हणेन.
बापू आपले आमदार जे आहेत बाबासाहेब देशमुख, ते म्हणले की मला आमदार निवासमध्ये खोली नाही, बापूंनी सोडली.
खोलीचा प्रश्न काय मी सोडून देईन. आता अजून एक दोन, खरं तर मला ट्रीटमेंटची अजून थोडी एक दोन महिने गरज आहे, पण बाबासाहेबाला आग्रह असं देऊन टाकेन मी त्याला. बाबासाहेबांनी माझं ठरलं होतं, बाबासाहेब त्याला तरुण आहे त्याला काय, आम्हा दोघा ठरलं होतं ही ट्रीटमेंट होईपर्यंत माझ्याकडे ठेवायची आणि पुन्हा त्यानं घ्यायची. त्यांना भाडं असते, माझ्या आमदाराला काय आम्हाला भाडं मिळत नाही. आम्हाला सुदैवान तुम्हाला भाडं मिळते घ्या, मला मुदत वाढ मला मुदत वाढ दिलेली आहे, तेवढा मी ते ब्रीच कँडी ट्रीटमेंट मला म मधनानं जावं लागतं, राहू दे मला कुठं हॉटेलला पैसे मी खर्चत बसू, आता माझ्याकडचा पैसा कुठं आहे.
आणि मतदार काय दोघांचं येत असत.
त्यावेळी आमच्या दोघांचं मिळून ठरलं होतं असं, पण आता बाबासाहेबांनी लय आग्रह असेल देऊन टाकतो, पण त्याचा लाड मी नाही पुरवा पुरवाया,
आता सध्या
त्याचा लाड आता मलाच करावा लागला. मी आज वडील आहे त्याचा, असल्यास वडीलधारी आहे त्याचा वडील आणि मी एका वयाचा आहे आम्ही. त्यामुळे त्याचं काय हट्ट तर त्यांना अजून मला माहीत नाही. त्यानं सांगावं बापूला रूम मागितली, उघड टी व्ही पुढं माझी गंमत करते ती, ही चुकीचं आहे ते. त्याने एक फोन कराय, बाप खोली द्यायला लागते, उद्या मी गावाळ काढून घेतो. तीच म्हणते राहू द्या, तीच परत मध्ये मला दिला ती. हाय असं या तरुण नेतृत्व आहे, तरुण नेतृत्वाचं आपण समजून घेऊन पुढं चालायचं असतंय.
नाही ती म्हणले पण तुमची शस्त्रक्रिया आहे त्यामुळं. संजय राऊत शिंदे साहेबांवरती म्हणतायत की गणेश नाईकांना जे म्हटलं होतं की लॉटरी लागली, तर ते म्हणतात लॉटरी म्हणायचं नव्हतं, त्यांना मटका म्हणायचं होतं म्हणून.
आता मी कालही बोललो, आजही बोलतोय, ह्या पोपटाला बंद करा, जाऊ द्या त्या संजय राऊताविषयी. त्याला म्हणावं मटका लॉटरी दी सोडून ही जगानं लक्ष केंद्रित केलेला उठाव आहे आणि ही उठाव करायला काळीज वाघाचं लागतं आणि वाघाचं काळीज फक्त एकनाथ शिंदेकडे. तुम्हाला नुसती हिंदू हृदय सम्राटाचं नाव घेऊन जगतगुरू अजिबात चालणार नाही. एकनाथ शिंदेने घेतलेली भूमिका आहे. संजय राऊताचं काय मला सांगू ना, मला पटत नाही त्या माणसाचं काय कुठलं विधान, कारण ते बेसलेस विधान असतं, त्याला अर्थच काय नसतो. एक काय तर गोगले सकाळी बोलून जायचं आणि दिवसभर ती टी व्ही अडकवायचा, ही काय बरोबर नाही राजकारणात. मुद्द्यानं बोलावं, चांगलं बोलावं, बरोबर.
तू मटका बिटका म्हणू नको, तुला दिलेल्या झटक्यानं तू अजून उबदारे आलेला नाही लागा म्हणावं. तू अजूनही सकाळी संध्याकाळी दिवसाचं सात वेळा त्या झटक्यामुळे डबडं घेऊन पळतोय. तू कशाला लागलाय आम्हाला सांगा? आम्ही केले ते मर्दासारखं केले, मर्दासारखं केले ना आमचा छताडा अजूनही ताटच आहे. आम्ही केलं बरोबर केलं, कारण आम्ही भाजप आणि फडणवीस साहेबाचा विश्वासघात केलता, ते आम्ही दुरुस्त केला. आम्हाला फडणवीस साहेबांना समोर दिसतो तोंड दाखवायला जागा नव्हती. आज आम्ही निकळपणानं फडणवीस साहेबासमोर जातो. शिंदे साहेबांनी नेतृत्वाखाली हिंदू अजेंडा, बाळासाहेब ठाकरे विचार निश्चितपणानं शिंदे साहेबांनी पुढं नेलेले आहेत. कबूल सगळ्याला मनातनं मान्य आहे.
आपल्या जिल्ह्यातला प्रश्न आहे बापू, मध्ये तुम्ही बैठकीला होता शिवसेनेच्या, तिथं सावंतांच्या बद्दलचं थोडासा रोष, थोडासा गोंधळ झालेला होता, काय झालं नक्की?
सावंत साहेबांविषयी कुठलाही गोंधळ तिथं झालेला नव्हता. दुर्दैवानं ती आम्ही निघून आल्यानंतर उगाच काय ते छापत आलं. विषय होता तो माढा तालुक्याचा विषय कोकाटे मांडत होते आणि त्यावर एक दोन मुद्द्यावर कोल्हेनी उभा राहून ऑब्जेक्शन घेतलं आणि उगाच इतरांनी गोंधळ केला.
ते आता म्हणतात की स्वाभिमान गहाण ठेवून किती दिवस राहायचं, पंधरा दिवस झालं विचारणा पक्षाकडून नाही, काय नाही. गरज म्हणजे आता सोलापूर जिल्ह्यामध्ये.
मी सावंत सरांच्या संदर्भाने मी स्वतः व्यक्तिगत त्यांच्या संपर्कात आहे. थोडा सावंत सरांचा बी राग शांत होईल आणि पक्ष निश्चितपणाने शिंदेसाहेब आणि पक्षप्रमुख जे आहेत.
Bureau report, seven star news.